आणि आता बातमी अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांसाठी महत्त्वाची. Donald Trump यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेताच सर्जिकल स्ट्राईक केलाय. अमेरिकन भूमीवरती जन्माला येताच नागरिकत्व मिळणाऱ्या कायद्याला ट्रम्प यांनी केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे लाखो भारतीयांचा स्वप्नांचा चक्काचूर झालाय. अमेरिकेत जन्म झाला तरी त्यांना नागरिकत्व मिळणार नाही आहे. याआधी अमेरिकेत जन्म झाला तर अमेरिकन नागरिकत्व दिलं जात होतं, मात्र ट्रम्प यांनी हा निर्णय रद्द केलाय. अमेरिकेत जन्मल्यावर आता पासपोर्ट देखील मिळणार नसल्याचं कळतंय. आणि आता बातमी अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांसाठी महत्त्वाची. Donald Trump यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेताच सर्जिकल स्ट्राईक केलाय. अमेरिकन भूमीवरती जन्माला येताच नागरिकत्व मिळणाऱ्या कायद्याला ट्रम्प यांनी केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे लाखो भारतीयांचा स्वप्नांचा चक्काचूर झालाय. अमेरिकेत जन्म झाला तरी त्यांना नागरिकत्व मिळणार नाही आहे. याआधी अमेरिकेत जन्म झाला तर अमेरिकन नागरिकत्व दिलं जात होतं, मात्र ट्रम्प यांनी हा निर्णय रद्द केलाय. अमेरिकेत जन्मल्यावर आता पासपोर्ट देखील मिळणार नसल्याचं कळतंय.